नमस्कार मित्रांनो, the G K zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले प्रश्न उत्तरे आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. कोणत्या राज्याच्या सरकारने कांद्याची नासाडी रोखण्यासाठी कांदा महाबँक प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे? महाराष्ट्र राज्याच्या सरकारने कांद्याची नासाडी रोखण्यासाठी कांदा महाबँक प्रकल्प राबवण्याचा निर्णय घेतला आहे. राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर काय करण्यात आले आहे? राष्ट्रपती भवनातील अशोक हॉलचे नामांतर अशोक मंडप असे करण्यात आले आहे. महाराष्ट्र सरकारने राज्याच्या मत्स्य उद्योग धोरण निश्चित करण्यासाठी कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे? महाराष्ट्र सरकारने राज्याचे मत्स्य उद्योग धोरण निश्चित करण्यासाठी राम नाईक यांच्या अध्यक्षतेखाली समिती स्थापन केली आहे. हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारतीयांना किती देशात व्हिसामुक्त प्रवेश मिळतो? हेनले पासपोर्ट इंडेक्स दोन हजार चोवीसनुसार भारतीयांना अठ्ठावन्न देशात व्हिसामुक्त प्रवेश मिळतो. भारताने कोणत्या देशासोबत कल्चर प्रॉपर्टी ॲग्रीमेंट करार केला आहे? भारताने अमेरिका या देशासोबत कल्चर प्रॉपर्टी ॲग्रीमेंट करार केला आहे. महाराष्ट्र शासनाची शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना कोणत्या कालावधीत राबविण्यात येणार आहे? महाराष्ट्र शासनाची शेतकऱ्यांसाठी मोफत वीज योजना एप्रिल दोन हजार चोवीस ते मार्च दोन हजार एकोणतीस या कालावधीत राबविण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारने गतिमान कारभार करण्यासाठी कोणती नवीन ॲप तयार केली आहे? महाराष्ट्र सरकारने गतिमान कारभार करण्यासाठी संदेश ही नवीन ॲप तयार केले आहे. I N S Triput हे नवीन जहाज कोणाकडून निर्माण करण्यात येत आहे? गोवा शिपयार्ड यांच्याकडून निर्माण करण्यात येत आहे. भारत सरकारच्या सुधारित कौशल्य कर्ज योजनेअंतर्गत किती लाख रुपयांपर्यंत कर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे? भारत सरकारच्या सुधारित कौशल्य कर्ज योजनेअंतर्गत सात पॉईंट पाच लाख रुपयांपर्यंत कर्जाची सुविधा उपलब्ध करून देण्यात येणार आहे.
कोणत्या देशाच्या एरोस्पेस इंडस्ट्रीजने नवीन विंडमेन क्षेपणास्त्राचे अनावरण केले आहे? इस्रायल देशाच्या एरोस्पेस इंडस्ट्रीजने नवीन विंडमेन क्षेपणास्त्राचे अनावरण केले आहे. राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतरण काय करण्यात आले आहे? राष्ट्रपती भवनातील दरबार हॉलचे नामांतरण गणतंत्र मंडप असे करण्यात आले आहे. खालीलपैकी कोणाची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्यपदी फेरनिवड झाली आहे? खालीलपैकी नीता अंबानी यांची आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीच्या सदस्यपदी फेरनिवड झाली आहे. भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून कोणाला मानद कर्नल पदवी जाहीर करण्यात आली आहे? भारत सरकारच्या संरक्षण मंत्रालयाकडून डॉक्टर कारभारे विश्वनाथ काळे यांना मानद कर्नल पदवी जाहीर करण्यात आली आहे. आशियन देशाच्या विदेशी मंत्र्याची बैठक कोणत्या देशात आयोजित करण्यात आली आहे? आशियन देशाच्या विदेशी मंत्र्याची बैठक लाओस या देशात आयोजित करण्यात आली आहे. मिन ऑंग हलाईंग कोणत्या देशाचे कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष झाले आहेत? मिन ऑंग हलाईंग हे म्यानमार या देशाचे कार्यवाहक राष्ट्राध्यक्ष झाले आहेत. काकरापार अणुऊर्जा केंद्र K A P S one खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? गुजरात या राज्यात आहे. हिमालयातील श्रीनगर आणि लेह दरम्यानचा राष्ट्रीय महामार्ग एक यापैकी कोणत्या खिंडीतून जातो? झोजिला खिंड या खिंडीतून जातो. पूर्व घाट आणि पश्चिम घाट जिथे मिळतात तिथे खालील टेकड्या आहेत. पूर्व घाट आणि पश्चिम घाट जिथे मिळतात तिथे निलगिरी टेकड्या आहेत. खालीलपैकी कोणते पर्वत शिखर हिमालय पर्वतरांगेत नाही? खालीलपैकी के टू हे पर्वत शिखर हिमालय पर्वतरांगेत नाही. खालीलपैकी कोणता हा शब्द विविध प्रकारच्या हिमनदीसाठी वापरला जात नाही? स्केरी हा शब्द विविध प्रकारच्या हिमनदींसाठी वापरला जात नाही. खालीलपैकी कोणता पृथ्वीचा भगिनी ग्रह म्हणून ओळखला जातो?
खालीलपैकी शुक्र हा पृथ्वीचा भगिनी ग्रह म्हणून ओळखला जातो. खालीलपैकी कोणता गरम वारा नाही? खालीलपैकी मिस्ट्रल हा गरम वारा नाही. खालीलपैकी कोणता देश सिंथेटिक औद्योगिक हिऱ्याच्या उत्पादनात जगातील आघाडीचा देश आहे? खालीलपैकी चीन हा देश सिंथेटिक औद्योगिक हिऱ्याच्या उत्पादनात जगातील आघाडीचा देश आहे. पृथ्वीच्या कवचामध्ये वस्तुमानाच्या टक्केवारीनुसार सर्वात जास्त प्रमाणात खालीलपैकी कोणते आहे? पृथ्वीच्या कवचामध्ये वस्तुमानाच्या टक्केवारीनुसार सर्वात जास्त प्रमाणात ऑक्सिजन हे आहे. कोणता एकमेव महाकाय ग्रह आहे ज्याचा विषुववृत्त याच्या कक्षेच्या जवळपास काटकोनात आहे? युरेनस हा एकमेव महाकाय ग्रह आहे ज्याचा विषुववृत्त त्याच्या कक्षेच्या जवळपास काटकोनात आहे. नॉर्वेस्टर्स हे मेघगर्जनेचे वादळ आहेत जे खालीलपैकी कोणत्या देशात प्रमुख आहेत? नॉर्वेस्टर्स हे मेघगर्जनेचे वादळ आहेत जे खालीलपैकी कोणत्या देशात प्रमुख आहेत? भारत आणि बांगलादेश या देशात प्रामुख्याने आहेत. तारे प्रामुख्याने कोणत्या दोन घटकांनी बनलेले आहेत? तारे प्रामुख्याने हेलियम आणि हायड्रोजन या घटकांनी बनलेले आहेत. गुरु ग्रहाला भेट देणारे पहिले अंतराळयान कोणते? गुरु ग्रहाला भेट देणारे पहिले अंतराळयान पायोनियर टेन हे आहे. ग्रेट व्हाईट स्पॉट ही घटना कोणत्या ग्रहाशी संबंधित आहे? ग्रेट व्हाईट स्पॉट ही घटना शनी या ग्रहाशी संबंधित आहे. चंद्राच्या उत्पत्तीच्या कोणत्या सिद्धांताला डबल प्लॅनेट थिअरी असेही म्हणतात? चंद्राच्या उत्पत्तीच्या बायनरी अभिवृद्धी सिद्धांत या सिद्धांताला डबल प्लॅनेट थिअरी असे म्हणतात. पर्वत कोणत्या प्लेट सीमेवर आढळतात? पर्वत अभिसरण या प्लेट सीमेवर आढळतात. कार्बोनेट खडक विरघळल्यामुळे कोणते वैशिष्ट्ये तयार होते? कार्बोनेट खडक विरघळल्यामुळे कार्स्ट फीचर्स हे वैशिष्ट्ये तयार होते. रिफ्ट व्हॅली खालीलपैकी कोणत्या भूस्वरूपाशी संबंधित आहे? रिफ्ट व्हॅली ही टेक्टोनिक भूस्वरूप या भूस्वरूपाशी संबंधित आहे.
हेलसिंकी हे समुद्रकिनारी शहर खालीलपैकी कोणत्या देशात वसलेले आहे? हेलसिंकी हे समुद्रकिनारी शहर फिनलँड या देशात वसलेले आहे. सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक कोण आहेत? सहा सोनेरी पाने या ग्रंथाचे लेखक विदा सावरकर हे आहेत. दरडोई सर्वाधिक उत्पन्न असणारे राज्य कोणते? दरडोई सर्वाधिक उत्पन्न असणारे राज्य आहे महाराष्ट्र. केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कोणत्या कलमानुसार करण्यात आली आहे? केंद्रीय निवडणूक आयोगाची स्थापना कलम तीनशे चोवीस या कलमानुसार करण्यात आली आहे. महाराष्ट्रातील पहिले पोलीस पर्यटन मदत केंद्र कुठे स्थापन करण्यात आले आहे? महाराष्ट्रातील पहिले पोलीस पर्यटन मदत केंद्र शिर्डी येथे स्थापन करण्यात आले आहे. सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी कशाची स्थापना झाली? सहा ऑगस्ट एकोणीसशे बावन्न रोजी राष्ट्रीय विकास परिषद याची स्थापना झाली. टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीसचा अंतिम सामना कोठे पार पडला? टी ट्वेंटी विश्वकप दोन हजार चोवीसचा अंतिम सामना बार्बाडोस येथे पार पडला. महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांच्या आत्मचरित्राचे नाव काय आहे? महाराष्ट्र भूषण अशोक सराफ यांच्या आत्मचरित्राचे नाव आहे मी बहुरूपी. कोणत्या देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे? भारत देशाने स्वदेशी बनावटीचे पहिले मानवरहित बॉम्बर विमान बनवले आहे. कोणत्या देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाने जगातील पहिली ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रवक्ता सादर केली आहे? युक्रेन या देशाच्या परराष्ट्र मंत्रालयाने जगातील पहिली ए आय कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित प्रवक्ता सादर केली आहे. Air Officer Commanding in Chief Training Command या पदावर कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? नागेश कपूर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणत्या देशातील कंपन्यांनी जगातील पहिले high speed six G wireless device तयार केले आहे? जपान या देशातील कंपन्यांनी जगातील पहिले high speed six G wireless device तयार केले आहे.
जगातील पत्रकार स्वातंत्र्यता दिन कधी साजरा करण्यात येतो? तीन मे रोजी साजरा करण्यात येतो. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.